नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Mind Mission Quiz या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मे 17 चालू घडामोडी 2025 महाराष्ट्र राज्य शासनाच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त चालू घडामोडी 10 प्रश्न उत्तरांसह. बघूयात प्रश्न क्रमांक 1. सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण किती सुवर्णपदके जिंकली आहेत? उत्तर आहे पर्याय अ, सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण 58 सुवर्णपदके जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक 2 आहे, ला लिगा फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशातील सर्वात लोकप्रिय लीग आहे? उत्तर आहे पर्याय क, ला लिगा फुटबॉल स्पर्धा ही स्पेन देशातील लोकप्रिय लीग आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जगद्गुरू रामभद्राचार्य यांना 58वा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान केला असून ते कोणत्या विषयाचे गाढे अभ्यासक आहेत? उत्तर आहे पर्याय अ, जगद्गुरू रामभद्राचार्य संस्कृत विषयाचे गाढे अभ्यासक आहेत. प्रश्न क्रमांक 4 आहे, अल्बानियातील तिराना येथे किती युरोपीय देश आणि संघटनेचे नेते सुरक्षा, संरक्षण आणि लोकशाहीवर चर्चा करणार आहेत? उत्तर आहे पर्याय अ, 46 युरोपीय देश आणि संघटनेचे नेते सुरक्षा, संरक्षण आणि लोकशाहीवर चर्चा करणार आहेत. प्रश्न क्रमांक 5 आहे, इन्क्लुझिव्ह इंडिया समिटचे आयोजन कोठे करण्यात आले होते? उत्तर आहे पर्याय क, इन्क्लुझिव्ह इंडिया समिटचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 6, ICC player of month पुरस्कार एप्रिल महिन्याचा कोणाला प्रदान करण्यात आला आहे? उत्तर आहे पर्याय ड, ICC player of month पुरस्कार एप्रिल महिन्याचा मेहंदी हसन मिराज यांना प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, भारताचा 86वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनले आहे? उत्तर आहे पर्याय अ, भारताचा 86वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर LR Shrihari बनले आहेत. प्रश्न क्रमांक 8 आहे, भारतीय सेनेने तिस्ता प्रहार अभ्यास कोणत्या राज्यात सुरू केला आहे? उत्तर आहे पर्याय ब, भारतीय सेनेने तिस्ता प्रहार अभ्यास पश्चिम बंगाल राज्यात सुरू केला आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, जागतिक अन्न पुरस्कार 2025 कोणत्या देशाच्या डॉक्टर मारियांगेल हुगरिया यांना प्रदान करण्यात आला आहे?
उत्तर आहे पर्याय ड, जागतिक अन्न पुरस्कार 2025 ब्राझील देशाच्या डॉक्टर मारियांगेल हुग्रिया यांना प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 10, भारत 6G 2025 तिसरे आंतरराष्ट्रीय संमेलन कुठे करण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय ड, भारत 6G 2025 तिसरे आंतरराष्ट्रीय संमेलन नवी दिल्ली इथे करण्यात आले आहे. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवू. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच व्हिडिओमध्ये माझ्याकडून काही गलत्या होत असतील तर तुम्ही ते मला कमेंटच्या माध्यमातून आवर्जून सांगा. धन्यवाद.